नमस्कार युट्यूब युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
तर आज बनवत आहे प्रज्ञा मस्तपैकी चपात्या प्रज्ञाच्या हातच्या.
तर बघा.
आता खूप दिवसानंतर आम्ही आज चपात्या खाणार आहोत. तर प्रज्ञा बनवत आहे चपात्या आणि इकडं बनवणार आहे शेपूची भाजी. तर आपला व्हिडिओ नक्की बघत राहा. शेपूची भाजी बनवताना नाही दाखवणार, पण सरासरी आपला छोटासा एक मिनी ब्लॉग आपण आता टाकत आहोत. तर इकडं अर्चना शेकत आहे चपात्या, कारण की प्रज्ञाला येत नाही चपात्या शेकता. हे बघू शकता तुम्ही, प्रज्ञाला चपात्या गोल बनवता येतात का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं आहे अर्चना. प्रज्ञा हाय कर इकडं.
हाय.
आ? तर नवीन असताना आपल्या चॅनलला सब करा, सपोर्ट करा.
तर कसं काय करायचं? माझ्यासारखं कर ना.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करा. आणि इकडं बनवणार आहे अर्चना शेपूची भाजी. तर बघू शकता प्रज्ञा खूप छान अशा चपात्या बनवत आहे. तर आजचा आपला एवढाच व्हिडिओ होता. नक्कीच लाईक करा, कमेंट करा. झाली का चपाती प्रज्ञाची एक तरी?
झाली झाली.
हा, तर बघू शकताय प्रज्ञाने अशी चपाती मस्तपैकी बनवलेली आहे आणि अजून ती चपात्या बनवत आहे प्रज्ञा. आता प्रज्ञाकडूनच पूर्ण चपात्या करून घ्यायच्यात.
थांब ना. थांब ना.
तिला फक्त शेकता वगैरे येत नाही, तर तिची मम्मी असती सोबत तिच्या,
लाट टाका.
तिला शिकवते प्रज्ञाला पूर्णपणे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून. इकडे आहे शेपूची भाजी. तर आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. अं, अर्चना बनवणार शेपूची भाजी. तर आजचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तू नाही बोलणार का काय?
आता चालेल तुमचं बोलणं. अजून मला बडबड बडबड केली तर म्हणतात खूप खूप बोलला.
हा, तर बरं चला ठीक आहे, मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईव्ह व्हिडिओ आहे आपला, लाईक करा, कमेंट करा.